पवन, आई येऊन राहिली म्हटलं बारा तारखेला.
हा काय, आई येऊन राहिली नाही? आईचा फोन नाही आला?
अ म्हणत असन जाऊनच राहिली मी तर काय फोन लावून सांगू, डायरेक्ट चालली जाईन म्हणत असन पवनच्या घरी. लावून पाहिजे ना तू आईले फोन.
लावून पहा लागन आज संध्याकाळी की लावतो आईले फोन. आई बाबा दोघं येऊन राहिले असन ना, का एकटी आईच येऊन राहिली?
बाबा येऊन राहिले ना, बाबा राहीन दोन एक दिवस, संक्रांती केल्यावर जातो म्हणते मग गावाले वापस. आई थांबन मग मायाजवळ.
हो ठेवजो ना आता एक दीड महिना मस्त.
अं, काय माहित रे आता आई किती दिवस राहते ना काय नाही तर. येतो म्हणे आता पंधरा दिवस राहते का एक महिना राहते, आईवर आहे आता राहणं. जेवढे दिवस राहीन तेवढे दिवस तर माझ्यासाठी चांगला आहे.
थांबू ना आईले राय म्हणा एक दीड महिना.
आईले रावाले काही नाही, आई तर राहून जाईन इकडे आपल्या जवळ. पण मग बाबा बाबाचा वाखा होते ना स्वयंपाकाचा. हा स्वयंपाक बनवा लागते बाबाले, मग धुणं धुवा लागते, घरातले कामं करा लागते.
अं, काय होती तर मग थोडेसे दिवस करून घेईन बाबा कामं, नाही तर मग राहा म्हणा बाबाले आपल्याजवळ राहीन तर.
म्हणून पाहू ना मग बाबा आल्यावर काय जातं म्हणा गावाले, एकट्यासाठी स्वयंपाक बनवणं आहे, खाणं आहे, राहणं आहे, त्याच्यापेक्षा इथंच राहा बा, आई आहे तोपर्यंत. माझ्या घरी नाही गमलं तर तुझ्या घरी येऊ शकते बाबा, तुझ्या घरी थोडा वेळ थांबू शकते, अजून चालले माया घरी नाही काय इच्छा इथं घुमा फिरायला होते ना त्याले.
हो ते तर आहे, माया घर आहे तुझं घर आहे, आ घुमणं फिरणं होते, याले पाहणं होते, आ राणी संग टाइमपास होते. गमन गिमन बाबाले, पण बाबा रावाले नाही पाहत, गमत नाही त्याले.
हो सगळे आपापल्याच घराची सवय राहते ना, जिथं राहून राहतो तिथंच गमते आपल्याला. कुठं म्हणा बंगल्यात बी नेऊन ठेवून ना तिथं नाही गमणार. आपल्या घराची आठवण येतेस, आपल्या मित्राची, हा जिथं राहून आहे तिथंच गमते. तर घर सोडायला नाही पाहत बाबा, नाही गमत म्हणते मले तुमच्या घरी, मी माझ्याच घरी ठीक आहे म्हणते, इथंच गमते म्हणते मले. पण म्हणून भाऊ नेहमीसाठी नका थांबा, पण काही दिवस तर थांबा, आई आहे तोपर्यंत. हा थांबायला लाव.
हो तू ऐकन तर म्हणून पाहिजो, मी म्हणन म्हणा, असं नाही का मी नाही म्हणणार, मी म्हणून पाहीन, आपण दोघंही म्हणून पाहू.
हो हो.
राणी आज शाळेत नाही गेली काय?
गेली होती ना मामा, आज सकाळून शाळा होती ना, आली ना मी बारा वाजताच आली शाळेतून.
अरे आज शनिवार होता काय? कॅलेंडर आणा लागन, कॅलेंडर घेतलाच नाही मी, आता घ्या लागन दोन हजार सव्वीसचा कॅलेंडर.
घेऊन घेजो बाजारात तर येते विकाले, घेऊन घेजो ह्या हप्ते गी जाशील तर. माई तर घेऊन आले राणीचे बाबा, बाजारात गेले होते तेव्हा बाजारातूनच आणला.
हो तीस चाळीस रुपयाला भेटत असन, घेऊन येईन. अं, पाहिजेच ना, तारीख समजत नाही, वार नाही समजत, कॅलेंडर आहे तिथं समजते आपल्याला.
हो काल निर्णय सांजो.
हो बाई, काल निर्णयच आणा लागन. त्याच्यात लहान मोठे सणवार सगळेच दाखवते, तेच घ्या लागन.
हो, मराठी सण सगळे राहते त्याच्यात, तर काल निर्णयच घेजो मग.
राणी जेवली?
हो मामा, झालं ना आमचं जेवण, लय वेळचं झालं. शाळेतून आल्याबरोबरच जेवले मी.
काय बनवलं होतं आज बाईनं?
आज कायची भाजी होती? आज काय बनवलं ते? दाण्याची आमटी, तुरीच्या दाण्याची.
आमची ते तुरीचे दाणे बनवले, हेच चालू आहे आता. तुरीचे दाणे, दाण्याची आमटी. आता तुरी संपेपर्यंत हेच चालू राहीन वाटते.
कुठून आणल्या होत्या तुरीच्या शेंगा?
मंदाताईनं दिल्या होत्या. राधा गेली असन तिकडे बसाले, तर म्हणे म्हणते घेऊन जाय, आम्ही खाऊ खाऊ बोर झालो बा, तुरीच्या शेंगा घेऊन जाय, चटणी बनव, नाही तर मग उकडून खाजो. तर लय मोठ्या दिल्या तुरीच्या शेंगा, अर्धा थैला असन.
हो, आता खाऊ खाऊ बोर झाले ना, तर खावाले नाही पात. आणि आता पालक मेथी सस्ती आहे, दहा रोले दोन गड्ड्या आणि दहाले एक गड्डी.
हो, पालक मेथी सांबार स्वस्त आहे आता. हो, आता थोडासा बाजार स्वस्त वाटून राहिला मले.
हो ना, वाटाण्याच्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, बाजार थोडासा स्वस्त झाला. मस्त पालक मेथी आणत जाय आणि याले पराठे बनवून देत जाय म्हणा राधाले. खात असन ना ह्या मेथीचे पराठे?
खाते ना तो, मेथीचे पराठे खाते, आलूचे पराठे बनवून द्या तर आलूचे पराठे खाते. आलूचे जास्त आवडते पण.
हो, आलू तर कोणत्याही लेकराले आवडते, कोणत्याही लेकराले आलू देऊन द्या, आलू आलूच मागते. अमाय बाई रूपा, एवढी फुरसत तुले? हा, भावाच्या घरी येवाले? काहून प्रीती ताई आली नाही पाहिजे का भावाच्या घरी? तुम्ही मस्त तुमच्या भावाच्या घरी गेल्या तर एक दीड महिना राहून आल्या म्हटलं, लग्नाले गेले तर. हा ना, मी नाही राहू काय आता? मी राहतो म्हटलं आता एक दीड महिना इथंच. हा, भावाच्या घरी आता इच्छा इथं आहे तर येऊ नाही का? नाही नाही, या लागते ना. हा, जवळ आहे भाऊ तर भाऊले तर लुटाले पाहिजे. हा, तू येत नाही, लुटत जाय ना, इच्छा इथं आहे तर मस्त सकाळ संध्याकाळ येत जाय, जेवण खाऊन करत जाय. हा, खीर पुऱ्या बनवायला लावत जाय आणि मस्त खाय कोटा करून घरी. <laughs> हा काय नाही बापा, एवढे नाही लुटा भावाले, लुटाचं काम नाही करत बा. माया भाचं मन नाही दुखत मी, लुटून काय करन मी? हा, माया कोणता फायदा आहे लुटून? लय दिवसाबाद आली पवनच्या घरी. हो, गमत नाही ना घरी बी, बोर होऊन जातो. आज घरीच आहे पवन तर चला म्हटलं जाऊ बा पवनच्या घरा इकडे. चांगलं आहे ना, घुमत फिरत राहत जाय, व्यायाम होऊन जाईल. हो, आता व्यायाम काय, व्यायामच चालू आहे आता, चांगलाच व्यायाम चालू आहे. थंडी लागून राहिली काय? हो, थोडी थोडी थंडी लागते ना, शॉल घेऊनच राहतो मी, शॉल शिवाय जमत नाही ना. हा, शॉल स्वेटर बी घालून राहत जाय, एक तर थंडीचे दिवस आहे आणि गरम गरम तर पाहिजेच. हो, गरम गरम पाहिजे ना, काम करा लागते थंडीत तर जमत नाही ना, त्याच्यानं शॉल गिल पांघरूनच राहतो मी.
अं, कुठं चालला तुम्ही इकडे? कुठं नाही बा, आपली चालती फिरती गाडी कुणीकडे घुमत राहते. जिकडे लोक दिसते तिकडे माझी गाडी जाते आणि थांबून जाते. असं काम आहे मग माय. कामं गिमं झाले तर अशीच चालली होती मी आता, कुठं जाव कुठं जाव. इकडे नजर गेली माई तुमच्या इकडे, तर इकडे आली मग. <laughs> इकडे आली मग माई गाडी तुमच्या जवळ. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, बस ना मग. सरक ना रे पवन. हा मी आली तर माझ्या संग बोलती नाही, विचारती नाही. हा बहिणीलाच बसायला लावतो काय? मला तर विचार, बसा प्रीती ताई, चहा पेता का सरबत आणू? हा काही विचारपूस?
बसा ना बा, बसा ना, एवढी मोठी जागा आहे, बसा बसा.
पवन बनवलं म्हटलं तिळगुळ?
आता मले काय विचारता प्रीती ताई, राधाले विचारा ना, राधा घरी राहते, बनवलं का नाही बनवलं काय माहित तिनं.
अमाय तर तुला तिळगुळ खायला दिलं नाही काय? हा राधानं का घ्या बा खाऊन घ्या, कसं बनलं तिळगुळ, काय बनलं, हा खायला दिलं असन ना?
नाही नाही, खावाले तर नाही दिलं अजून, बनवाच असन.
हो बनवाच असन, बनवल्यावर देजो बा तिळगुळ.
हो बोलावन ना तिळगुळ खाले. तुमचं झालं काय तिळगुळ बनवून?
नाही बनवन ना, टाइम आहे आता एक दोन दिवस. तिळगुळ घेऊन ठेवलं म्हणा, बनवन. गुळ आणा लागन ना, गुळ नाही आहे आता, जाईन बाजारात तेव्हा आणा लागन गुळ.
अच्छा अच्छा, गुळासाठी अटकल्या तुम्ही, गुळासाठी थांबल्या.
हो ना, गुळासाठी थांबली आहे मी. आता दुकानात भेटते, पर किराणा दुकानातलं मला आवडत नाही, मी बाजारातून आणन मस्त.
हाव काय.
माय बी बनवायचंच आहे तिळगुळ. तीळ घेऊन ठेवलं मावशी जवळून, शांता मावशी आली होती तर. आता आई आल्यावर बनवायला लावन आईले. अं, काय तुमची आई येऊन राहिली काय? हो आई येऊन राहिली ना बारा तारखेला, आजची दहा तारीख, उद्या अकरा, मग बारा तारखेला येऊन राहिली आई. संक्रांत करायला? हो संक्रांतीचीच करते ना, आणि थांबा ना आता मायाजवळ. चांगलं आहे ना येऊन राहिली तर. वाट पाहणं चालू असन तुही बी नाही, बाबू आहे बाई आहे, कधी येते काय येते, एक एक दिवस तुही मोजून राहिली असन. हो ना प्रीती, ते एक एक दिवस मोजणं चालू आहे. असं वाटते कधी येते, कधी पाहतो मी, कधी हातात धरतो. खरंच सांगतो लय आतुरतेने वाट पाहून राहिली मी माया बाबूची. हो ना आता येण्यातच आहे, तिळगुळ खाऊन येते म्हणते तो. हा तिळगुळ खाऊ दे त्याले आणि येऊ दे मग. <laughs> हो तिळगुळ तिळाचे लाडू वाडू खाऊन येतो म्हणते. राणीले तर लय मजा येईन मग. हा राणीले खेळायला आवडते ना लहान लेकरा संग, मस्त खेलन मी तर बाबू संग. माया बाबूले मारणार नाही मी, मस्त खेलन मी, कोणाला हातही नाही लावू देणार, कोणाला नेऊही नाही देणार. नाही बा मी घेऊन जाईन राणी, माया घरी पाहिजे ना. हा माया लेकरा संग खेळाले, आमच्या घरी नाही पाहिजे का एक छोटा बाबू? घेऊन जाईन मी तर. नाही नाही काकू मी नेऊ नाही देणार. ह्या आहे ना तुझ्याजवळ, हा एक बाबू तर आहे परवा, हा तू राह हिच्या जवळ आणि हिचा जो नवीन बाबू येईन त्याला मी घेऊन जाईन. <laughs> नाही मी नेऊ नाही देणार. पाय हो रुपा, आतापासूनच नाही म्हणते राणी. नाही तिले मोठी वाट आहे ना, कधी येते कधी येते. हा ते लय वाट पाहून राहिले.
बसा मग प्रीती ताई, मी आता घरी जातो. लय वेळची आली तर बसलीच बसली. अमाय मी आली अन तू जात. हा काऊन? काऊनच नाही, लय वेळ झाला आता, लय वेळची बसलीच बसली आहे ना, तर आता लोटतो म्हटलं, जास्त वेळपर्यंत बसणी नाही होत ना. अच्छा अच्छा, असं आहे काय, बरं जाय मग, जेवण खावण कर, आराम कर. करतो मी आता राधा संग टाइमपास. कुठे गेली राधा, दिसून नाही राहिली मले. झोपली काय हो राधा? पाहुणे आले हा, आणि राधा घरातच आहे बा, काय करून राहिली तर?
घरी नाही आहे ते, तुरीचे फोत्र काढले तर नेऊन देतो म्हणे शांता काकूच्या गाईले, तर कोठ्यात गेली ते.
अच्छा अच्छा, तिकडे गेली काय गाईले फोत्र टाकाले?
हो आता येतच असन, बसा ना तुम्ही, चहा बनवायला लावतो मी ते आल्यावर.
अं, बस ना मग रुपा, चहा पिऊनच जाजो आता. या म्हणते पवन चहा बनवायला लावतो तर चहा पिऊनच जाजो. आल्याबरोबरच चहा बनवला होता तिनं, आता डबल डबल काय पिऊ, आता थोडासा नाश्ता वाश्ता करन ना मी. बरं जाय मग, चहा घे घेऊन आहे तू तर जाय मग, आता माझ्यासाठी बनवायला लावतो, चहा पिऊन घेतो मी. भेटलं तर सोडा नाही लागत, बरोबर आहे की नाही? <laughs> मजाक करतो रे पवन, नाही तर म्हणशील का प्रीती ताई पाय बा तोंडानं मागते, गंमत करून राहिली मी.
ठीक आहे ना प्रीतीताई.
येतो मग पवन, ये जो घरा इकडे.
अ, बरं ठीक आहे ना बाई, येईन मग थोड्या वेळानं.
हो हो ये जो मग. राणी चालतं का बसतो तू? अं, येतो नाही. बरं चाल मग.
अरे रुपा, कुठं गेली होती तू?
अं, कुठं नाही हो, पवनच्या घरी गेली होती मी. लय वेळचे आले काय तुम्ही?
लय वेळचा म्हणजे आता अर्धा घंटा झाला मले घरी येऊन. हा फोन लावा तर घरी मोबाईल. मी म्हटलं गेल्या कुठं ह्या, किती वेळचा पाहून राहिलो मी, कुठं गेल्या कुठं गेल्या, राणी नाही तूही नाही, घर पाहिजे तर उघडं. हा म्हटलं गेल्या कुठं ह्या, इकडे आवाज देऊन राहिलो तर मंदा वहिनीले विचारलं तर वहिनी म्हणते इकडे नाही आली म्हणते रुपा, माहित नाही म्हणते कुठं गेली बापूजी, तर गेली असन म्हणते कोणाच्या घरी बसाले, नाही तर गेली असन म्हणे शांता मावशीच्या घरी. तर तिकडे शांता मावशीले फोन लावला, मग आली काय म्हटलं रुपा, तर शांता मावशी म्हणते नाही म्हणते सुनील, रुपा तर नाही आली असं म्हणते गावातच कुठं. तर इकडे तिकडे पाहिलं मी दोन चार घरी, तर तू दिसलीच नाही. मग म्हटलं काय झालं बा, काय झालं काय नाही, हा विचारात पडलो मी.
अहो कुठं नाही, पवनच्या घरी गेली होती मी. आज तो घरीच आहे तर घरी घरी बोर होऊन जातो, तर चला म्हटलं पवनले भेटून या, तर गेली होती अशीच. त्याले म्हणत होती काय येते म्हटलं बारा तारखेले, तर हेच सांगायला गेली होती मी.
हो गेली होती बरोबर आहे, पण घर दरवाजा किती लावून जात जाय.
दरवाजा लावलाच होता, कळी लावलीच होती ना, फक्त कुलूप नव्हता लावला.
मग कुलूप नाही लावा लागत काय?
बरं लावत जाईन. बाबा काय मोबाईल होय काय?
हो मोबाईल होय ना, मोबाईल पाहिजे म्हणत होती ना तू आई, तर मोबाईल आणला नवीन मोबाईल. हा मोबाईल आणला म्हटलं रुपा.
अं, चांगलं झालं ना मोबाईल आणला तर.
माया तो पुराणा मोबाईल आवाज नाही येत ना, काही नाही. नेटवर्कसाठी इकडे तिकडे धावा लागते आणि फोनवर बोलला तर आवाज खरखर येते, काय बोलते समोरचा काही ऐकायला नाही येत, समजतही नाही. अं, कोणत्या कंपनीचा होय?
ह्या काय रिअलमीचा होय, आठ हजाराले पडला आणि तीन हजार डाऊन पेमेंट भरलं आज.
हा काय, बाकी मग किस्त असन दोन चार.
हो, जास्त नाही, चारच किस्त आहे.
हो कमीच पाहिजे ना, चांगलं झालं घेऊन आले तर.
पाय ना मग उघडून कलर वलर कसा आहे काय आहे.
बाबा दाखवा ना, पाहू द्या ना मले.
बरं बस बस पाहून घे.
अरे वा आई, कलर मस्त आणला बाबानं.
आवडला काय कलर?
हो बाबा कलर आवडला ना, असाच कलर पाहिजे, एकदम लाल लाल बी नाही पाहिजे आणि पिवळा पिवळाही नाही पाहिजे, भडक कलर नाही पाहिजे. हा कलर मस्त आणला तुम्ही.
हो, नेव्ही ब्ल्यू कलर मधून आहे.
अं, चांगला आहे ना कलर गिलर.
कलरच पाय तर कॅमेरा पाय, हा आणि अजून काही फोटो वोटो काढून पाय कसा आहे काय आहे, कसे फोटो निघते काय निघते.
काढून पाय बरं राणी, कसे फोटो निघते तर. हो आई पाहतो ना. आई फोटो चांगला निघाला, कॅमेरा चांगला आहे आई, मस्त फोटो निघाला. आता मी मस्त फोटो काढत जाईन, रील्स बनवत जाईन.
रील्स बनवासाठी मोबाईल नाही घेतला, मोबाईल आता खराब नका करजा, घेऊन नाही देणार मी, आता बिघडला की तर.
बाबा जाणून बुजून थोडी खराब करतो आम्ही.
मग हे रील्स बनवतो आणि व्हिडिओ पाहतो ते कामं नाही करायचे, फक्त कामापुरतं वापरत जा आणि काम झालं का ठेवून देत जा.
आ, आता थोडासा कोणी वापरते. मग पेढे गिळे नाही आणले मोबाईल घेऊन आले तर?
आता पेढे कायले पाहिजे?
अमाय मोबाईल घेतला तुम्ही, मोबाईल आणला तर पेढे नाही पाहिजे काय? कोणी मागन तर काय द्यान तुम्ही? म्हणून मोबाईल घेतला रुपानं तर पेढे नाही दिले आम्हाला.
अं म्हणजे आता एक काय न घेजा म्हणा तुम्ही पेढे दोन चार दिवसानं.
दोन चार दिवसानं काय आहे, संक्रांत आहे बा, मग तिळगुळच द्या लागन.
दोन चार दिवस म्हणजे आता अजून आठ दहा दिवस आहे ना, बाबूले आले मग बाबू आल्यावर एक कानच देतो म्हणा मोबाईलची पेढे आणि बाबूची पेढे. हा त्याच्यानं नाही देत म्हणा सध्यास.
<laughs> हाव काय, दोन्ही याचं एकातच नाही?
हो कोणी मागन तर म्हणजे दोन्ही याचे देतो म्हणा संग, थांबून जा म्हणा अजून आठ पंधरा दिवस.
आज घरी नाही आले तुम्ही जेवण करायला? वावरात गेले तर तिकडच्या तिकडे चालले गेले काय मार्केटमध्ये मोबाईल आणण्यासाठी?
हा म्हटलं अजून घरी येईन, हातपाय धुईन, जेवण खाऊन करन. हा तर माझ्या अर्धा एक घंटा इथंच गेला असता. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, जेवणाचाच विषय आहे ना, तर हॉटेलमध्ये दहा वीस रुपयाचा करून घेईन बा नाश्ता. तर मस्त गेलो हॉटेलमध्ये, वीस रुपयाचे गरम गरम भजे खाल्ले मग.
हाव काय, जेवण करून घ्या मग आता, हात पाय धुवा ना, नाही तर मग स्वयंपाक तसाच राहते ना.
करन ना तर आता जमते मालो, आता हातपाय धुतो, फ्रेश होतो आणि करतो मग जेवण. कायची भाजी बनवली मग?
काय बनवन व ते तुरीच्या दाण्याची आमटी.
अरे यार रुपा, बंद कर आता ते आमटी बनवणं. हा आमटी आमटी आमटीच चालू आहे.
आता म्हटलं बाजारातला भाजीपाला आणतो मी, तर ते तरी बनवत जाय. आता हे आमटी आमटी खाणं बंद कर म्हटलं, नवीन काही बनवत जाय बा. आमटी ऐकल्याबरोबर जेवण करायचं मन नाही होत.
बरं आजचा दिवस खाऊन घ्या, उद्यापासून नाही बनवणार.
हो नको बनवजो. पाय ना मग मोबाईल, तू तर पाहूनही नाही राहिली, मोबाईल आणायला लावला ना.
तर पाहून राहिली ना राणी, राणीले पाहू द्या मन भरून, मग मी पाहीन. आता घरीच राहणार आहे ना मोबाईल, पाहीनच आहे मग.
आणि त्या मोबाईलमधला सिम कार्ड काढून याच्यात टाकून देजो.
अरे हो, सिम कार्ड टाका लागेल याच्यात.
हो तर टाकून दे, चालू आहे मस्त मोबाईल आता. तुले नेटवर्कसाठी इकडे तिकडे जाणे लागत, मस्त आता घरीच नेटवर्क भेटते. झोपूनही बोलणं होते, बेडरूममधूनही बोलणं होते, किचनमधूनही बोलणं होते, कुठूनही बोल, फुल नेटवर्क आहे म्हटलं या मोबाईलला.
चांगलं आहे ना, आता मोबाईलची लय गरज होती मला, खरंच सांगतो. हा न अशा याच्यात इमर्जन्सी मध्ये मोबाईल पाहिजेच.
मलाही समजते, त्याच्यानंच तर घेऊन आलो मी. म्हटलं एक एक दिवस लेट होऊन राहिला, त्याच्यानं म्हटलं आज काही लेट नाही करत मी, सगळ्यात पहिले मोबाईल घेतो, मोबाईलचं काम करतो आणि मग बाकीचे कामं होत राहीन म्हटलं.
चांगलं झालं ना मग, मोबाईलची आवश्यकता होती म्हणजे होतीच. वेळेवर याले लावा फोन, त्याले लावा फोन, याले आवाज द्या, त्याले आवाज द्या. हा वेळेवर कोणी राहते नाही राहत, त्याच्यानं मोबाईल पाहिजेच. आता टेन्शन नाही मले. मोबाईल घेऊन आले तुम्ही, तुम्हाला पटकन फोन लावला तर तुम्ही पटकन येताच मग.
हो आणि आता येऊनच राहिली ना तुझी आई?
हो येऊन राहिली ना बारा तारखेला, बाबा येऊन राहिले.
हो मग टेन्शन नाही ना आता तुझी आई असल्यावर.
टेन्शन तर नाही आहे, पण मोबाईल पाहिजे नाही काय फोन लावाले. हा आता इकडे तिकडे कोणाच्या घरी जात जाईन मी. हा तुम्हाला फोन लावायचा राहीन तर दहा वेळा मग काय म्हणन, प्रीतीताईच्या घरी जाय, ते मावशीच्या घरी जाय, अशी म्हणून काय मी आईले. आणि आईचा मोबाईल आहे तर तो आहे साधा कीपॅड, आणि जोपर्यंत इथं राहीन तोपर्यंत त्या मोबाईलवर काम चालवन मी. आणि आई गेल्यावर मग अजून तेच नेटवर्कचा प्रॉब्लेम, नेटवर्क नाही भेटत. त्याच्यापेक्षा चांगलंच झालं ना मोबाईल घेऊन आले तर. हा झाले झंझट खतम.
हो ते तर आहे. बरं जाऊ दे, चाल बरं मग ताटवाड, आता भूक लागली मले.
बरं चला देतो मी वाढून.
अरे यार शिट, पाय आज मार्केटमध्ये गेलो ना गुळ आणायचा भुललो मी. बरं जाऊ दे, पाय तुम्ही एक दोन दिवसात जाईन तो घेऊन येईन. उद्या तर नाही जात म्हणा, उद्या वावरातच जाईन मी.
ठीक आहे ना, तर आई आल्यावरच बनवून तिळगुळ, मी थोडी बनवणार आहे. घेऊन ये जा आरामात.
ठीक आहे ना, तर तू आई आल्यावरच आणून देतो मी, तिळगुळी आणून देतो आणि बाकीचं सामान सुमान काय आहे देऊन देतो, किराणा लिहून सगळं काही घेऊन येईन मग मी एकाच दिवशी.
हा ठीक आहे ना. बाबा माझ्यासाठी ड्रेस
अरे हो राणीचा ड्रेस राहिला राणी. बरं जाऊ दे, तुझ्यासाठी ड्रेस आणतो मी. हा मस्त काळा कलरचा पाहिजे ना तुले, आठवण आहे मला, भुललो नाही मी, पण आज घाई घाईनं काही लक्षात नाही राहिलं, तर आणतो ना मी काळ्या कलरचा ड्रेस आणतो आणतो मस्त संक्रांतसाठी.
घेऊन ये जावं, घुमू नका तिले.
अरे घुमून नाही राहिलो मी, घेऊन येईन. आज खरंच माझ्या लक्षात नाही राहिलं मो मोबाईलच्या चक्करमध्ये. देतो ना मी तिला ड्रेस घेऊन देतो. आता जाईन का नाही मी संक्रांतचा किराणा सामान घेवाले, बाजार बाजार करायले, त्या दिवशी घेऊन येतो पक्क्यात.
बरं बरं चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.